परिषद पाचोरा. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस त्या अंतर्गत जळगाव लोकसभा मतदारसंघ आणि त्या अंतर्गत अठरा पाचोरा विधानसभा मतदारसंघ येथील पाचोरा शहरातील शान शारदा इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी आदर्श मतदान केंद्र माननीय केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्देशाने निश्चित करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी ग्रीन थीम ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की दुष्काळाचं चित्र कसं कसं असू शकतं आणि आपण जर मोठ्या प्रमाणात झाडे लावली तर त्याचं चित्र कसं असू शकतं. तर त्याच्यामध्ये आपण नागरिकांना संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे की येत्या पावसाळ्यामध्ये जास्तीत जास्त आपण झाडे लावावी. जास्तीत जास्त झाडं लावल्याने आपलं पर्यावरण संतुलित राहतं आणि त्यामुळे एक निसर्गाचे निसर्गाचा एक आविष्कार आपल्याला बघायला मिळतो आणि दुष्काळापासून आपली मुक्तता होते. त्यामुळे या ठिकाणी आम्ही दोघांचं कंपॅरिझन दाखवलेलं आहे की दुष्काळामध्ये आपली परिस्थिती कशी असते आणि एक झाडे लावल्यानंतर निसर्गाचं संवर्धन केल्यानंतर चित्र कसं असू शकतं. त्यामध्ये हा पर्यावरणाचा संदेश देण्याचा आपण प्रयत्न केला आहे. तरी माझं नागरिकांना सर्व नागरिकांना आवाहन आहे की आपल्या शहरामध्ये शंभर टक्के मतदान व्हावं, तसेच येत्या पावसाळ्यामध्ये जास्तीत जास्त वृक्ष लावून आपण आपल्या शहराचं निसर्गाचं संव संवर्धन करावं. धन्यवाद.
आले नाही का अजून? आले नाही वाटतं अजून.
पण नाही
नऊ वाजता येतील.
अरे बा,
मग थांबून घ्या नाही इकडं.
तिथं मग मध्ये मी मी आज मी अधिकारी चालेल.
थांबून घ्या नाही, थांबून
मतदार घ्या ना, मतदार. हा मावशी या इकडे, मावशी या इकडे.
मध्ये थांबून घ्या. पलीकडे थांबून
आपल्याला मला या इकडे, या इकडे, या पुढे. ओके, मी केलं नाही अजून.
असा बोटा उलटा उलटा बॅक साईड अशी. हा, बरोबर.
काय करा जरा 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 जरा.
हा हा
बाकी बाकी बाकी.
काय अडचणी कुठे दिसतं केलं नाही करा म्हणतात आजी सगळ्यांना.
हा, चालता तुम्ही ऑन ड्युटी. हम्म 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 हे बरोबर आहे.
आपण जाऊ इथे कसं आहे?
एक दादा, बुरे दादा, अ बुरे दादा.
हा, घेतो घेतो.
हा, काय नाही काय काय नाव होतं?
आधार कार्ड आणलं का?